महाभारतातली एक कथा तुम्हाला मला सांगायला आश्चर्य सांगायला तुम्हाला आवडेल. महाभारतामध्ये दुसरा एक शिष्य होता, त्याचं नाव होतं एकलव्य. माहिती आहे ना एकलव्य? एकलव्यानं आपल्या शिष्य गुरुकडे गेला, त्याला विचार त्यांना विचारलं, गुरु द्रोणाचार्य मला तुम्ही शिष्य म्हणून घ्या. गुरु द्रोणाचार्य त्याला शिष्य म्हणून घेतला नाही. त्याला जंगलामध्ये गुरु द्रोणाचार्याचा पुतळा निर्माण केला आणि पुतळा निर्माण केल्यानंतर गुरु द्रोणाचार्याला आपला गुरु मानलं आणि त्या लाख तो मातीचा पुतळा तयार करून तो शिष्य एकलव्य रात्र दिवस मेहनत करू लागला, प्रचंड संघर्ष करू लागला, प्रचंड अभ्यास करू लागला, रात्र दिवस न पाहता प्रचंड अभ्यास करत राहिला आणि अर्जुनापेक्षा सुद्धा धनुर्धारी भारी बनला. आणि ही खबर ज्यावेळेस गुरु द्रोणाचार्याला लागली, गुरु द्रोणाचार्याने त्याला बोलून घेतलं आणि त्याला गुरु द्रोणाचार्याने पाहिलं, अरे खरंच काय धनुर्धारी आहे, अर्जुनापेक्षा भारी आहे, भीमापेक्षा भारी आहे. नकुल सहदेव आपला मुलगा जो आहे त्याचं नाव आहे अश्वत्थामा, या अश्वत्थामापेक्षा सुद्धा भारी आहे. त्या गुरुला वाटलं एवढा मोठा एकलव्य खूप मोठा माणूस होणार आहे. पण त्यावेळेस एकलव्य अभ्यास करत असताना एकलव्याला साथ मिळाली ती कौरवाची. तो एकलव्य कौरवासोबत भेटला, कौरवासोबत त्याची मैत्री झाली आणि ही खबर ज्यावेळेस गुरु द्रोणाचार्याला लागली, गुरु द्रोणाचार्य त्यांच्याकडे गेले आणि त्याला सांगितलं, तू माझा शिष्य आहे. त्यानं सांगितलं, होय मी तुमचा शिष्य आहे, जरी तुम्ही मला गुरु मानलं नाही पण तुमचा मी या ठिकाणी पुतळा निर्माण केला आणि पुतळा निर्माण करून मी तुम्हाला गुरु मानलं आणि दररोज रात्र दिवस मेहनत करतो, अभ्यास करतो, सराव करतो, आता तुम्ही माझे गुरु आहात. अरे मित्रांनो, त्या गुरुनं त्याला गुरु दक्षिणा मागितली. काय मागितली? मला तुझा अंगठा दे. अरे त्या लहान मुलानं काय करावं, त्यानं स्वतःचा अंगठा त्या गुरुला दिला. गुरुला अंगठा दिला, गुरुने तो अंगठा घेतला. तो मगध देशाचा राजा, मगध देशाचा तो पुत्र आहे एकलव्य, तो मगध देशामध्ये निघून गेला. आणि गुरु गिरून गेल्यानंतर अर्जुनाने एक दिवस आपल्या गुरुला विचारलंय, गुरुदेव मला तेवढा हक्क नाहीये तुम्हाला विचारायचा, पण तरी मी तुम्हाला विचारतो, एकलव्य माझ्यापेक्षा सुद्धा धनुर्धारी श्रेष्ठ होत होता, म्हणून तर तुम्ही त्याचा अंगठा नाही घेतला. तसं गुरुनं काय उत्तर दिलं पोरांनो? गुरु द्रोणाचार्याने सांगितलंय, अर्जुना एकलव्य तुझ्यापेक्षा सुद्धा मोठा धनुर्धारी झाला असता तर मला अभिमान वाटला असता, पण तो तुझ्यापेक्षा जरी मोठा धनुर्धारी झाला असता पण तो साथ धर्माच्या विरुद्ध, धर्माकडून नाही तर धर्माच्या विरोधाकडून साथ देणार होता. तो देशासाठी घातक होता, तो समाजासाठी घातक होता, तो माणुसकीला घातक होता, म्हणून मी त्याचा अंगठा घेतला. म्हणून पोरांनो, येणाऱ्या कालखंडात तुमचं जे टॅलेंट आहे, जे तुमची बुद्धी आहे, जे तुमचे संस्कार आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये जेव्हा तुम्ही शास्त्रज्ञ बनसाल, इंजिनियर बनसाल, तहसीलदार बनसाल, I P S बनसाल, I S I अधिकारी बनसाल, तुम्ही फोर खूप मोठे होसाल, त्यावेळी तुमचा टॅलेंट हे देशाच्या विरोधात देशासाठी वापरा, तुमच्या मातीसाठी वापरा, या मायभूमीसाठी वापरा. तुम्ही जेवढे मोठे व्हाल खूप मोठे व्हा, पण तुमचं टॅलेंट या देशासाठी, या मातीसाठी वापरा आणि आपल्या शाळेचं नाव मोठं करा. हीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी या मोटिवेशनचा एक छानपैकी कार्यक्रम आयोजित केला. मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.